जानू, झोप आली सोने? ए सोने, आराम चाललाय, आराम. ते बघून बुबू आले बाहेर, ते बघ कसं आरडते. जाणार बाहेर? जाणार काय? मारत्यात ब. बुबू आले बुबू. दुपारी भांडणं करून आलायस का नाही? तो बोका चावला का नाही तुला? कसा आलास पळत पळत पळत? हा, शपटीवर करून. <laughs> हे सोने, झोप आली लागलीच? हा, कसा कपाटावर झोपलाय बघा, कशा कशा झोपलाय बघा. आणि त्यातनंच मार सुचतोय दुसऱ्याला मारायला. उठ, चल खेळूया, चल चल ग बाई, चला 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 खेळूया, चला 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 खेळूया, झोपू नको, चल उठ उठू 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 उठ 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 अगं उठा उठा उठा. चिमणी माझी उठली. उठा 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 उठा, चला <laughs> चला खाली ये, कपाटावरनं खाली ये, खाली ये, ये खाली. येणार नाहीस तू? ए लांबड्या, कसा लांब झालायस बघ सापागत. हे बघ एवढं लांबडं आमचं सोनू, इथून एवढं इथं सपतंय. चल चल लवकर खेळूया खेळूया, चल. नाही येणार तू आज, मूड नाही सोनू. ए सोनी, ए सोनी, चल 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 मग चल जाऊया, चल. तिथंच बसून खेळणार, खाली खेळूया, चल चल की चल चल, हात दे हात दे, चल जाऊया. ये खाली. वडू वडू तुला येणारच नाहीस तू आज, असाच लोळणार आहेस. नाही, राहू दे बाई, राहू दे, येणार नाही म्हणतोय बाई एक पोरगा खेळायला. मी जातो मग नकटिया, जातो मी, तू हलणारच नाहीस म्हटल्यावर. असं झोपून कोण खेळतंय? चल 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 चल.
आता हलते का बघा तिथनं. नाही. चल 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 शनी, चल चल <laughs> चल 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 ग बाई, चल आपण खेळूया. चल राहू दे, मस्का लावायचा तुला सारखा आणि तू लोळ. चल चल <laughs> चला चला उठा, आता मार खाणार तू माझा. उठ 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 उठ. नाही नाही येणार, येणार नाहीस. मालू मालू मालू, हां पड पड खाली. मारू मालू, जा जा घरावर मग फिर. वॉचमॅन नाहीस तू. हां जा पुढं. कोण दिसतंय का बघ, कोण आलाय चोर? ए सोनू, कोण दिसतंय का बघ. आता तिथं लोळत पडलाय बघ. गावल तिकडे लोळायचंच. सोने इकडे य, बोलवालोय ना मी तुला. ये ये बाई, तिथनंच काय बघतस. ये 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 लवकर ये, इकडे ये, मी बोलवालो. ये ये लवकर, उठ, मी जाणार आहे बघ. उठ, नाही येणार? चल लवकर ये, मी जातो बस, बाय. चला आता मी तुझ्याजवळ आलो बघ. चल चल ग बाई, चल <laughs> चल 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 लवकर चल की. आता कशा आलंस खाली, कशा आलंस? हां आता खेळायला आलोस वय? मगाचपासून ये म्हणतान. ये नकट माझं कुठं कुठं खेळते ग ते.
हां चल, मी तुला पकडतो, पळा. हॅलो, आत्ता कशा आलास? हां सोने, खेळा खेळा, थांब थांब, देतो थांब. ये बाहेर ये. हे घे, हे घे, दोरा घे तुझा. ये ये, हलू हलू ये. हे बघ पुढं आला, पुढं आला बघ. ये, तिथंच पडलास, पुढे ये. हे बघ आला, हे बघ आला. <laughs> आता वर जातोय. हा वर वर वर. तू पण ये वर, वर ये, वर ये, ये की वर. चढ वर. हां खेळा. कुठं गेला बघ. <laughs> गेला. आला. ये इकडे इकडे. हे बघ इथं आहे, बाई बाई. गेला गेला, पकड पकड त्याला लवकर वर पकड की. बस आता चला.
त्या गौरव भैया.